छान काठापर्यंत सारण पसरलेली shengdana poli लाटताना अजिबात फाटू नये आणि खरपूस भाजून खुसखुशीत व्हावी त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिल्यांदा पोळीसाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तेल घाला. पिठाला हे तेल आधी चोळून चोळून मिक्स करा. नंतर थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ भिजवून घ्या. पीठ भिजवताना ते चपातीच्या पिठापेक्षा थोडे घट्ट भिजवा, कारण पीठ जर सैलसर असेल तर अशा पिठापासून आपल्या पोळ्या खुसखुशीत न होता त्या वातड बनतात. नंतर पिठाला थोडं तेल लावून 15 मिनिटे झाकून ठेवा. तोपर्यंत सारण तयार करून घेऊ. त्यासाठी हे मी 1 वाटी भाजून सालं काढलेले शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ घेतला आहे. तर हे सारण आपल्याला छान बारीक दळून घ्यायचे आहे. त्यासाठी पहिल्यांदा शेंगदाणे मिक्सरमधून दळून घ्या. शेंगदाणे दळून घेताना मिक्सर जर एकसारखी फिरवली तर त्यापासून तेल रिलीज व्हायला सुरुवात होते आणि त्यापासून व्यवस्थित बारीक पावडर होत नाही. त्यासाठी मिक्सर चालू बंद मोडमध्ये फिरवून बारीक पावडर करून घ्या. नंतर यामध्ये गूळ घाला. गूळ तुम्ही बारीक चिरून किंवा किसून घ्या. आता यामध्ये 1 ते 2 चिमूटभर मीठ घाला. पिठामध्ये आपण मीठ घातलेलेच आहे, तरी सुद्धा सारणामध्ये मीठ घातल्याने पोळीला खूप छान चव येते. नंतर थोडी वेलची पूड घाला किंवा 4 ते 5 हिरवी वेलची क्रश करून घाला. आता यामध्ये थोडासा जायफळ किसून घाला. जायफळचे प्रमाण जास्त घालायचे नाही, तर एका जायफळच्या पाव भागापेक्षाही कमी घाला. आणि नंतर शेंगदाण्याप्रमाणेच चालू बंद मोडमध्ये मिक्सरला फिरवून घ्या. म्हणजे अशा प्रकारे सर्व साहित्य मिक्स होऊन छान बारीक सुद्धा होते आणि त्यामुळे हे चाळून सुद्धा घ्यावे लागत नाही, कारण यामध्ये काही दाणे किंवा गुळाचे काही खडे राहिले तर पोळी लाटताना ती फाटते. हे सारण बऱ्यापैकी ओलसर असल्याने त्याचा सहजरित्या लाडू बनत आहे. जर तुमचे सारण ड्राय वाटत असेल तर त्यामध्ये थोडं तूप वितळवून घाला. पोळीला सारण व्यवस्थित चिकटण्यासाठी ते थोडे ओलसर असावे. नंतर पिठाला थोडं मळून घ्या आणि पोळीसाठी यामधील साधारण लिंबा एवढं पीठ घ्या. आणि हे बघा, पिठा एवढ्याच आकाराचं सारण यामध्ये घालायचं आहे. तर पहिल्यांदा ह्या पिठाची वाटी करून घ्या आणि ही वाटी करताना खालचा भाग आणि काठाचा भाग थोडा जाड ठेवा. अशा प्रकारे थोड्या मोठ्या आकाराची पारी तयार करून घ्या, म्हणजे त्यामध्ये सारण भरून घ्यायला सोपे जाते. सारण पारीच्या आतमध्ये दाबत सील करून घ्या. आता बोटांनी ही पारी थोडी पातळ करून घ्या, यामुळे सारण सर्व बाजूंनी छान पसरते. नंतर याला दोन्ही बाजूने थोडं वाळलेलं पीठ लावा. पारीचा सील केलेला भाग खाली ठेवा, मधून प्रेस करत कडेपर्यंत लाटत न्या, म्हणजे सारण काठापर्यंत जाते. थोडं लाटून झाल्यानंतर पोळी पलटवा आणि दुसऱ्या बाजूने लाटा. अशा प्रकारे पोळी दोन्ही बाजूने आलटून पालटून लाटल्यास ती एका बाजूने जाड आणि दुसऱ्या बाजूने पातळ न होता दोन्ही बाजू सारख्या होतात.
आणि पोळी जास्त प्रेशर न देता हलक्या हाताने लाटून घ्या. अशा प्रकारे पोळी लाटून घेतली तर आतमधील सारण सर्व बाजूंनी एकसारखे आणि छान काठापर्यंत पसरते. त्यासाठी शेंगदाणे आणि गुळाचं सारण छान बारीक करा, म्हणजे पोळी लाटताना ती फाटत नाही. पोळी लाटून घेतल्यानंतर ती जास्त वेळ न ठेवता लगेच भाजून घ्या. तव्यावर घातल्यानंतर लगेच पोळीवर तेल घालायचे नाही, तर दोन्ही बाजूने थोडी भाजून घेतल्यानंतर त्यावर तेल किंवा तूप घाला. पहिल्यांदा मीडियम गॅसवर आणि नंतर बारीक गॅसवर दाबत दाबत पोळी भाजून घ्या, म्हणजे ती छान खरपूस भाजली जाते. सर्व पोळ्या भाजून घेतल्यानंतर त्या गरम असताना एकावर एक ठेवू नका, तर कापडावर पसरवून ठेवा, म्हणजे त्या छान खुसखुशीत होतात. पूर्ण थंड झाल्यानंतर तुपासोबत सर्व करा. ह्या पोळ्या एक आठवड्यापेक्षाही जास्त टिकतात, म्हणून ह्या आपण प्रवासात सुद्धा नेऊ शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूयात. धन्यवाद.